नमस्कार, आज आपण कर्नाटक व मराठवाड्यामध्ये बनवला जाणारा पोह्याला पर्याय असा चिरमुऱ्याचा सुशिलाचा नाश्ता बघणार आहोत. यासाठी मी उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची व तळून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. यासाठी सर्वप्रथम चिरमुरे हे भिजवून घ्यायचे आहेत आपण. तेलामध्ये जिरी मोहरी टाकून मिरची टाकून त्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडे मीठ व चवीसाठी साखर टाकावे. साखर टाकल्याने आपल्या नाश्त्याला नाश्त्यालाही वेगळी चव येते व नाश्ता हा आपला अप्रतिम लागतो. आता हे भिजवलेले चिरमुरे आपण त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता चांगले मिक्स करून त्याच्यामध्ये कोथिंबीर व तळलेले शेंगा शेंगदाणे टाकून पाच ते दहा मिनटासाठी झाकून ठेवायचा आहे. तयार आहे आपला कर्नाटक व मराठवाडा स्पेशल नाश्ता चिरमुऱ्याचा सुशिला. हे कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पण हा नाश्ता आवडला की नाही ते. नाश्ता आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.